नवरात्रीत कोल्हापूरच्या अंबाबाईला तिरुपती बालाजी मंदिराकडनं मानाचा शालू पाठवला जातो. हाच शालू अंबाबाईला दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी नेसवण्यात येतो. ही काय परंपरा आहे? तर या परंपरेमागे एक आख्यायिका सांगितली जाते. भृगुऋषी ही देवतांची परीक्षा घेण्यासाठी वैकुंठात गेले होते, तेव्हा श्री विष्णू आणि श्री लक्ष्मी दोघेही संवादामध्ये मग्न होते. त्या दोघांचं भृगु ऋषींकडे लक्षच गेलं नाही. रागाच्या भरात ऋषींनी श्री विष्णूंच्या छातीवर लात मारली. तरीही विष्णूने माफी मागितली आणि पायाला त्रास झाला असेल म्हणून ऋषींचे पाय धुवून त्यांची सेवा केली. पण ज्या हृदयात श्री लक्ष्मीचा वास आहे तिथे लाथ मारणाऱ्या ऋषींची श्री विष्णूने सेवा केल्यामुळे लक्ष्मीने रुसून वैकुंठ सोडलं आणि त्या करवीरला आल्या. आता कोल्हापुरातली महालक्ष्मी ही विष्णुपत्नी आहे असा दावा काही जण करतात, पण काहींचा दावा असा आहे की कोल्हापूरची अंबाबाई ही श्रीलक्ष्मी नसून अंबाबाई अर्थातच पार्वती स्वरूप आहे. त्यामुळे ज्या आख्यायिकेनुसार तिरुपती बालाजी मंदिराकडनं अंबाबाईला श्रीलक्ष्मी समजून शालू पाठवण्यात येतो ती आख्यायिका चुकीची आहे. म्हणून या प्रथेला काहींनी विरोधही केलेला, तरीही प्रथा सुरू आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी सालात तिरुपती मंदिराने अंबाबाईला शालू पाठवण्यास सुरुवात केली आणि हळूहळू हीच परंपरा बनून गेली.